जालन्यात उपोषणस्थळी जाऊन सुधीरभाऊ रसे यांची अप्रत्यक्ष बच्चू कडू यांच्यावरती थेट टीका. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारच्या विशेष बातमीमध्ये. दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोजी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण न देता स्वतंत्र संवर्ग निर्माण करण्याबाबत असे निवेदन भाजपा मराठी ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष सुधीर रसे व भाजपा उप पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले. तर भाजपाचे सुधीर रसे एवढ्यावरच न थांबता त्यांनी थेट जालना गाठले. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथे ओबीसी समाजाच्या वतीनं आमरण उपोषणाला बसलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची त्यांनी भेट घेतली. यावेळी श्री सुधीरभाऊ रसे, माजी नगरसेवक अभयजी मातने, माजी नगरसेवक गोपालभाऊ तिरमारे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर राजेश होले, शिवसेना नेते बंडूभाऊ नागे, योगेश थोरात उपस्थित होते. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष अमरावती सुधीरभाऊ रसे यांनी माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्यावरती नाव न घेता थेट टीका केली. सुधीरभाऊ रसे म्हणतात की अचलपूरचे लोकप्रतिनिधी हे ओबीसींच्या मतांवरती गेले वीस वर्ष निवडून येतात, मात्र पाठिंबा जरांगे पाटलांच्या उपोषणाला देतात, अशी खोचक टीका त्यांनी नाव न घेता बच्चू कडू यांच्यावरती केली. भाजपाचे सुधीरभाऊ रसे हे जरी भाजपाचे उपाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष असले तरी महायुती आणि प्रहारच्या बच्चू कडू यांच्यात अंतर दुरावा निर्माण झाला तर सुधीर रसे हे भाजपाचे अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार देखील असू शकतात. तेव्हा सुधीरभाऊ रसे यांनी बच्चू कडू यांच्यावरती केलेल्या टीकेवरून असा प्रश्न निर्माण होतो की महायुती आणि प्रहार म्हणजेच बच्चूभाऊ कडू यांच्यात सर्व काही अलबेल आहे ना? आपल्याला काय वाटते? आपण खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी, राजकीय सामाजिक घडामोडींवरती लक्ष ठेवण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन प्रेस करा.
सन्माननीय आमचे बंधू प्राध्यापक लक्ष्मणजी हाके आणि वाघमारे दादा यांचं या ठिकाणी मी सकल ओबीसी समाजाच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यांनी आज ओबीसी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी जे आमरण उपोषण या ठिकाणी केलं त्याबद्दल त्यांचे सर्वांच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. मी सुधीर रसे, अचलपूर जिल्हा अमरावती येथून आलो आहे. आमच्या मतदारसंघातील काही लोक या ठिकाणी जरांगे पाटलांच्या उपोषणाला येऊन पाठिंबा देतात आणि ओबीसीच्या हक्काच्या ताटात डल्ला मारण्याचा एक वक्तव्य करतात.
ते त्या मतदारसंघात विद्यमान लोकप्रतिनिधी त्या मतदारसंघात ओबीसीच्या मतावर गेली वीस वर्ष आमदारकी भोगत आहेत, तरी सुद्धा ओबीसीच्याच विरोधात वक्तव्य करून ते एक सामाजिक पाठराखण त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ते करतात. निश्चितच की ओबीसीसाठी आणि ज्या ओबीसीच्या मतांवर ते लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात त्यांच्यासाठी ते चुकीचं आहे. या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण अबाधित राहावं यासाठी अमरावती जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सर्व आलेले मंडळी, माझ्यासोबत माझे सहकारी अभयजी मारते आहेत, गोपालजी तिरमारे आहेत, डॉक्टर होले साहेब आहेत, बंडूभाऊ नांगे आहेत, असे सर्व मंडळी आम्ही अमरावतीवरून या ठिकाणी आलो आहे. आणि आज अमरावती जिल्हाधिकारी यांना आम्ही एक निवेदन दिलं आहे, त्यात सुद्धा हाके साहेबांचं, वाघमारे साहेबांच्या या उपोषणाचा त्वरित सरकारने दखल घेऊन ओबीसीच्या न्याय मागण्या, न्याय हक्कासाठी निर्णय घ्यावा अशी विनंती त्या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सरकारला केलेली आहे. आणि नक्कीच या उपोषणाच्या माध्यमातून एक चांगला ओबीसीसाठी संदेश जाईल आणि निर्णय होईल अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.